उचलला नाही तो.
हा, मग ही त्या योग नसलो कामावर.
नाही नाही.
अरे आता बोला होता.
ट्रेन पकडतो विसरलो असतो.
महागणपती गजानन महाराजा, दरवर्षीप्रमाणे तुका गणेश चतुर्थी दिवस हाडून तुझा पूजन केला महाराजा. दीड दिवसाची सेवा केली आहे ती मान्य करून घे. तसं तुमच्या तुम तुका आम्ही हो- आमच्या हौशी आमच्या मुलासाठी आमच्यासाठी हौशेप्रमाणे पाच दिवस तुका सेवा चाकरी केली आहे, ती मान्य करून घे. आमच्याकडून काहीतरी चूक अपराध झाली असेल तर माफ कर. लहान तो मुंबई परदेशात पोरगी असत त्यांका लहान तो सगळी जाणं इल्ली तुझे सेवेक इल्ली असत महाराजा, त्यांच्याही कडसून काहीतरी चूक अपराध झाली असतात, आमच्याही कडसून काहीतरी झाली असतात ते क्षमा कर. आणि परत आपल्या शहरात ती जातली थिसर त्यांका बरकत दे, त्यांचे नोकरी धंदो असा त्यांका वाढ करून दी. थिसर येवतली थिसर तुका सुख समाधान दी. आणि हिसर आम्ही झाडांना झाडात शेती वाडीत फिरतलो, हाती पायाबुडी सांभाळ कर. आणि असोच ती आपलो दर वर्षा ये आणि नमस्काराची सेवा करून घे रे बाबा.
गणपती बाप्पा
मंगलमूर्ती. तसे ते दोन चार असत त्यांची बा म्हणजे लवकरात लवकर लग्न होण्यासारखी कर ये महाराजा. पुढच्या वर्षात दोन तरी जोड्या जोड्याने येऊन दे. आणखी तुझी सेवा वाढ नाही, आणखी तुझी सेवा वाढवून घे.
तर आता गणपतीचं विसर्जन आहे आपल्या पाचच दिवसाचा गणपती आपला. लास्ट दर्शन.
दुसऱ्या दिवशी
होतात ना.
किरण.
मोरया.
मोरया.
तर आता गणपती उचलतात पाटावर.
नाही.
ते गंध लागतं, गंध घेतला
गंध उजळला ना पूजा करताना ठेवला ना उचलून.
पाणी किंवा तांबी.
पाणी आणला.
हळू सांग रे.
आमच्या घरात असाच असता, अंग काढू होय माणसाने.
लगेच जाऊ होय माणसं. काय तर नारळ
दोघांच घरात असा ना.
सवय झाली.
घरात जागाही होऊ नको.
दोघांका सवय झाली.
हा, दोघांक काय सवय, दोघांच घरात असतात ना.
तो तो त्यांना दीप धरा वरून पाठी आणि धरा.
भाऊ
कोण धरता तो बघा.
तशात ना.
मोरया, मोरया.
परतून ते.
कसं कसं बरं.
हे दाजी बघून घे पुढच्या वर्षात
काय?
चला बाहेर घ्या, दरवाजाकडे घ्या डायरेक्ट.
यंदा कोण जाईल? बघतले काय?
मोरया.
मोरया, मोरया.
तसंच घे पुढे,
तसंच घे, पुढे घे.
हो बाहेर नाही या दाखवता, असं फिरवून अडे. हा.
इकडच्या साईडला टोन करा.
दरवाजा
अडे पुढं, हा, इथे नाही नाही नाही, बरोबर आहे.
अडे, अडे, अडे पुढं.
बरोबर बरोबर, आतमध्ये जात.
आणि आता परत खळ्यात ते त्याला.
हो.
इथे
हे ना शेवान.
रांगोळी बिंगोळी घातला.
अशी आणखी एक दुसरी असा ती बघा.
काहीतरी जरा घे.
ये इकडे ये रे,
होय होय, आता पुढे
ते गौरी बरोबर
हा.
उद्या
नाही.
वायरी बघा रे, वायरी.
पाणी
लय येताने चेन जातो.
थोडं पाणी टाक नाही पायात टाक.
लय चिकन जाय ह्या बघ.
हा, साडेसहा हजार टोटल सामान घेतलंस ना, फुल बिल काय काय घेतलं? चल.
हो हो चालेल.
एक दोन कौंडाळा काढा सगळी.
तर आता हे शेवण घेऊन झालं आहे आणि आता मातीचं काढायचं झालं. मातीच्या ह्याच्यातले थोडंसं काढायचं असतं, हे दादा काढतोय आणि हे घेऊन जायचं असतं जिथे विसर्जन करतात तिथे.
आंब्याच्या अगोदर कापून.
सगळे मिळून पाच टोपी असतात आई. आंब्याचे पाच असे ना,
आंब्याचे नाही, सगळेच पाच ठेवू.
पाच सात.
घराकडे पुढं.
वर हे बघा.
अरे वा, माझ्यासाठी आणलं गेलं. भिजले पाऊस आला.
नाहीतर काय, पाऊस पण टायमार येता बरोबर. त्या दिवशी पण असाच.
दादा मोठी छत्री आणली
बघ.
शिवसेनेची.
त्यांना फटाके फोडतायत विसर्जनाचे. हे बघा. आणि इकडे आता गणपती आलेत, तीन चारे पण आलेत. वार्ता. धन्या. हा. त्यामध्ये
रामाचा वटपाये सदना वटपाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे कामना पुरती. दुर्घट भारी तुझा विना संसारी तुझा विना संसारी अनाथ नाथे अंबे अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाते वारी मरणाते वारी हारी पडलो आता हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी त्रिभुवनी मोहिनी पाता तुझ ऐसे नाही तुझ ऐसे नाही चारी शमलो परंतु चारी शमलो परंतु नको ले काही चारी वार पडला पडलो प्रवाही पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा होसी निजदासा क्लेशापासून सोडी क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा अंबे तुझ वाचोनी कोण पुरविला आशा कोण पुरविला आशा नरहर तल्लीन झाला नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. लवथवती विग्रहाला ब्रह्मांडी माळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा मस्तकी बाळा ते दुनिया जल निर्मळ ते दुनिया जल निर्मळ वाये धुळधुळा. देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा नयनी विशाळा अर्धांगी पार्वती अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा तुझीचे उधळण शतकंठ निळा शतकंठ निळा ऐसा शंकर शोभे ऐसा शंकर शोभे उमा वेलाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा देवी सागर मंथन पै केले मंथन पै केले त्या माझी अवचित त्या माझी अवचित हर हर सापडले शासन केले केले नीळकंठ नाम नीळकंठ प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा ब्राह्मण सुंदर मदनारी सुंदर मदनारी पंचानन मनमोहन पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी कोटी ते बीज वाचे उच्चारी वाचे उच्चारी रघुकुल टिळक राम रघुकुल टिळक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. अठ्ठावीस विटेवरी उभा विटेवरी उभा वामांगी रखुमाई वामांगी रखुमाई दिव्य शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा परब्रह्म आले गा चरणी माहे दिवा चरणी माहे उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा हरे जीवलगा गळ्या कर ठेवून कटी कर ठेवून कटी कासे पीतांबर कासे पीतांबर कस्तुरी ललाटी देव सरोवर नितेती भेटी नितेती भेटी गरुड हनुमंत गरुड हनुमंत उभे राही. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा अनुक्षेत्र पाळा सुवर्णाची कमळे सुवर्णाची कमळे वनमाळा गळा राई रखुमाबाई राई या सकळा राई या सकळा ओवाळी तो राजा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे जीवलगा. वाळू आरत्या कुरवंड्या येती कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये चंद्रभागेमध्ये सोडून या देती विंध्या पताका वैष्णव नाचती वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. आषाढी कार्तिकी भक्त जन येती साधू जन येती चंद्रभागे मध्ये चंद्रभागे मध्ये स्नान जे करती तया होय मुक्ती, तया होय मुक्ती. केशवासी नामदेव, माधवासी नामदेव, भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा, हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, भावे दुर्गा. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त जाणा, दत्त जाणा, त्रिगुणी अवतार, त्रिगुणी अवतार, त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, नये अनुमाना. सुरवर मुनिजन योगे, सुरवर मुनिजन योगे, समाधी जाना. जय देवा जय देवा जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता, आरती ओवाळीता, हरली भवचिंता. सभाया अभ्यंकरी तू एक दत्त, तू एक दत्त. अभाग्याची कैसी, अभाग्याची कैसी, कळे नाही मात,
कराई पतली
तेथे कैसा हेत. जन्म मरणाचा पूर्णाचे अंत. जय देवा जय देवा जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता, आरती ओवाळीता, हरली भवचिंता. दत्त येऊनिया उभा टाकला, उभा टाकला, सद्भावे साष्टांगे, सद्भावे साष्टांगे, प्रणिपात केला. प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिदला, आशीर्वाद दिदला. जन्म मरणाचा, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता, आरती ओवाळीता, हरली भवचिंता. दत्ता दत्ता ऐसे लागले ध्यान, लागले ध्यान, हरपले मन, हरपले मन, झाले उन्मन. मी तूपणाचे झाली बोळवण, झाली बोळवण. एका जनार्दनी, एका जनार्दनी, श्री दत्त ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीता, आरती ओवाळीता, हरली भवचिंता. चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तुझे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळी.
म्हणे नामा,
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि
सकल फलस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरे. गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती मोरया रे. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया मोरया.
ये उंदीर कडे असं
हो,
नाही, पहिले गळ्यातली जाणी वगैरे काढूया ना.
तर आता आरती झालेली आहे आणि आता
तुझो दीड दिवसाचो उत्सव महाराजा. बाळ गोपाळांनी सगळ्यांनी मिळून तुझी पाच दिवस सेवा चाकरी केलेली असा, मान्य करून घे. त्यांका असलेल्या लहानापासून मोठ्यापर्यंत अबाल बाल वृद्धांका सुखी राख. त्यांच्या मागे असणारो क्लेश परिहार कर.
जवळ लावू नको मला, लाईटी लावा.
सांभाळ कर, पायामुळे रक्षण कर. त्याप्रमाणे आज मुंबई वसईसून सगळीकडसून तुझी लेकरा इल्लली असत, जाते वेळी त्यांका व्यवस्थित आपलं त्यांच्या शहरामागे घेऊन जा. घोड्यावर कुठलोही त्रास होता का म्हणे, आपलो रेल्वेत बसायला जागा मिळा होई. इथे असलेल्यांचं सगळ्यांचं रक्षण कर, त्यांचंही रक्षण कर. आणि या तुझ्या सेवेत जर काय चूक अपराध झाली असेल तर मान्य करून घे. याच्यापेक्षा आपली व्यवस्थित प्रमाणे पुढच्या वर्षी तुझी सेवा चाकरी करून घे रे बाबा.
अरे महाराजा मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी आणि सगळ्यांना सुखी ठेवा.
मोरया.
सांगत राहू रे, उलट आणि उलट.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
उलटो सांगता, विसर्जन झाला आता उलटो उलटो.
फोटो नाही, व्हिडिओ.
व्हिडिओ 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 चालू आहे. फोटो काढ ना.
चल काढतोय, काढतोय काढतोय, फोटो पण काढतोय.
फोटो पण चालू आहे.
मोरया. गावात
पहिल्या गणपतीचा व्हिडिओ घेऊन या, पहिल्या गणपतीचा व्हिडिओ आणि पाठ.
बेगिना पाणी वाढता.
येऊन ये रे.
काय साबण लावले.
आकाश उद्यासाठी बघ, पानाचा व्हिडिओ उद्यासाठी का बघ आणि एक फुल धर. अर्जुन, ए अर्जुन, पानाचा व्हिडिओ धर आणि फुल या तो बघ, पानाचा व्हिडिओ करू ना.
मोरया.
पानाचा व्हिडिओ आणि एक फुल.
मोरया.
हे दोन फुलं आडा रे, गजाच्या बाटारी एक जाऊन दे. हा कित किती हा दे अडे.
उद्या कसे दिसतले हा.
आणि हा आमचा गणपती विसर्जन.
खाली कर, खाली कर, खाली कर.
ए फुल एक घ्या रे आणि व्हिडिओ घ्या.
काला. अरे ते बटन दाबतो बाबू.
जाऊन दे, इकडे ठेवूया.
अजून एक का?
थांबा रे, चला उचला रे.
ए भाऊ, ह्या दिसला ना तुका? आपला दाखवणे लोकांका ऑनलाईन.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
झूम कर मग, झूम कर मग. ए इने हाय तो इडो हडे उद्या आता. तो रे यशा.
तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे थांबूया. गणपती विसर्जन झाला आहे आपला. आता आपल्या वाडीतले फक्त तीन गणपती राहिले आहेत. त्याचे फक्त आज आरत्या भजन आहे त्याच्या एकाकडे. आणि बस झालं. आजचा व्हिडिओ इथे थांबवूया. Bye bye.